मुख्यालयाचा आमदार म्हणून मंत्रिपद मिळावे, महायुतीचे वरिष्ठ नेते माझा विचार करतील, आमदार महेंद्र दळवी यांचा दावा. अलिबाग मुख्यालयाचा आमदार म्हणून मंत्रिपद मिळणे गरजेचे आहे. माझ्या मतदारसंघातील जनतेची अपेक्षा पूर्ण होईल. यावेळी महायुतीचे वरिष्ठ नेते माझा विचार करतील, असा दावा शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी यांनी केलाय. शेकापचा बालेकिल्ला म्हणून अलिबाग मतदारसंघाची ओळख होती, परंतु आता शेकापचा बालेकिल्ला ढासळत चाललेला असल्याचे महेंद्र दळवी यांनी म्हटले आहे. अलिबाग विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार महेंद्र दळवी यांनी सलग दुसऱ्यांदा विजय मिळवत महाविकास आघाडीच्या शेतकरी कामगार पक्षाच्या उमेदवार चित्रलेखा पाटील यांचा 29,488 मतांनी पराभव करून आपले वर्चस्व प्रस्थापित केले. महेंद्र दळवी यांना 1,13,599 तर चित्रलेखा पाटील यांना 84,034 मते मिळाली. अपक्ष उमेदवार दिलीप भोईर यांनी 33,210 मतं घेतली. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.